गंगामपाट क्रमांक अठरामध्ये नगरपालिकेचा संडास आहे तिचा जो टाकीचा जो स्टार्टिंग जो, जो भाग आहे तो तुटलेला आहे तिथे कोणी पण पडून अक्षरची जे मृत्यू मृत्यू ह्याची कंडिशन आहे आणि एकदम घाणेळ थंडाशी आहे तिथे ना लाईट आहे ना पाण्याची व्यवस्था आहे ना काहीच आहे म्हणजे काहीच पण नाही आणि जे गावात जे सांगता मी गावात कामं आहे काय कामं करत आहे गावात कोणती कामं आहे गावामध्ये आज गंगामपाटची कंडिशन पाहून घ्या रस्त्याची तेरा वर्ष रस्ते एकदम असे होते की रस्त्यात खड्ड्या खड्ड्याचं असतं हे काहीच समजत नाही होते आता म्हणून थूक लावून काम चालू झालेलं आहे आणि वारंवार नगरपालिके संबंधित अधिकाऱ्यांना सांगून सुद्धा तीन महिने झाले इथे काहीच काम झालेलं नाही आहे आणि नगरपालिके संबंधित अधिकारी म्हणतात की आमची जे सफाकची जे मशीन आहे ते खराब झालेली आहे मग तुमची सफाकची मशीन खराब झालेली असताना मागच्या हप्त्यात शिवसाहेबांच्या घरची संडास खराब झाली होती तर तिथे तुम्ही प्रायव्हेट टँकर मागू शकता ते जनतेच्या सोयी तुम्ही प्रायव्हेट टँकर का नाही मागू शकत त्या संडाशीची कंडिशन अशी झालेली आहे की संबंधित नगरपालिकेचे अधिकारी लोकांनी देऊन बघावं ते स्वतः ती उभे राहू शकणार नाही त्या संडाशीमध्ये लाईट गीट काही आहे संध्याकाळी आमच्या बहिणी महिला संडाशीला जाता तर त्यांना उद्या जाऊन काही झालं तर याची जिम्मेदारी नगरपालिका घेईल का आणि नाल्यांची व्यवस्था अशी झाली असं वाटतं की है नाले नाहीये हे नगरपालिकेचे गार्डन आहे